पहिलं तर तुमच्या सगळ्यांना मनापासून धन्यवाद, मनापासून आभारी आहे मी तुमची. कशामुळं ती पण सांगते, कारण की तुम्ही मला इतक्या चांगल्या चांगल्या कमेंट केल्या, कारण की तुमच्या कमेंटमधून हीच की योगिताताई, योगिता म्हणो किंवा योगिताताई म्हणो, सदा सुखी राहा, खुश राहा, आनंदी राहा, ईश्वर तुझी इच्छा पूर्ण करल. परत ईश्वरचरणी हीच प्रार्थना केली की माझ्या सगळ्या मनोकामना पूर्ण होऊ द्या. तर इतका भारी मला आशीर्वाद दिला, खरंच मनापासून तुमचा आभारी आहे मी भाऊ बहिणींनो. चांगलं बोलल्यावर चांगलंच बोलणार मी पण, आणि वाईट बोललं तरी पण मी चांगलंच बोलते. मी काय कोणाला शिव्या गाळी करत नाही किंवा काहीच बोलत नाही. जे माझ्या पद्धतीनं जेवढं बोलता येईल एवढं मी बोलायचा प्रयत्न करत असते. कुणाचं म्हणजे असं मला नाही वाटत की माझ्यापासून कुणाचं मन दुखावं किंवा काय व्हावं या दृष्टिकोनातून. आता असतात कोणी आपल्याला वाईट वाटतं बोलणार, त्यांना बी पाठीशी जाऊन आपल्याला जीवनात पुढं जायचं आहे, आपल्याला नाही कुणाचं हे करायचं, बरोबर आहे का नाही? आपण किती केलं तरी आहे ना शांत राहून आपलं जीवन जगायचं. तर नवऱ्यानं काय आज खायला येणार नाही मला पहिल्यांदाच, काय आहे काय माहीत नाही बरं का मला. शेंगदाणे आहेत का फुटाणे आहेत काय माहीत. काय आणले हो?
फुटाणे गाड्या दारात आलतं. 10 रुपयाला बघितलं का? काय 5 रुपयाचं फुटाणं 10 रुपयावर गेलं. कसं खायचं?
फुटाणे आणलेत, फुटाणे.
कसं खायचं? 10 रुपयाचं फुटाणं, 5 रुपयाचं फुटाणं 10 रुपयावर गेलं.
जरा घ्या तुम्ही.
खाल्लं हो मी, माझ्या नाडात गुतला माझा एक. ते काय झालं, 5 होतं, 5 फुटाणं तोंडात टाकली एकदम टी नादात कळलंच नाही मी काय खातोय ते.
लागलं
एक गिळला आणि एक दोन चावून गेलं.
बघ आता
ते टोच्यासारखं होतं इथं.
टीव्ही बघता बघता त्यांनी असं 5 फुटाणे टाकलं तर एक ते नरड्यात गेलं आहे असं. आणि त्यांना टीव्ही बघत एवढं बी कळलं नाही की मी काय खातोय ते. किती आवड आहे.
टोचतोय आता, असं वाटतं नुसतं खायचं बरं झालं असतं मला.
पाणी प्यायचं नाही, शिवाय भाकरी तुकडा खायचा.
खायचं ना नाही तर टोचतोय, थोडं टोचतोय जरा इथं, ते टोचतोय जरा. गिळलं नाही त्याला नाही का ते काय जागे वितळत त्या लोकांना बी काय नाही तेव्हा असं गॅसारखी.
शेंगदाणा काय सगळं फुटाणं आहेत का? शेंगदाणा कुठे येते?
नाही, नुसतं फुटाणं बघून खा बाबा, आणि कुठं लढाई त्यांनी घाबरलो गेली.
शेंगदाणे फुटाणे मिक्स घ्यायचं असते तर.
हा.
शेंगदाणे फुटाणे मिक्स घ्यायचं असतं तर. फुटाणं आणलं तर खायला. भात झालं आपलं थोडंसं.
सकाळी आईचा व्हिडिओ बघितला. व्हिडिओ काय सहसा बघितला नाही, मी माझ्या कामातच होते जरा. पण तिचं असं म्हणणं आहे की दवाखान्यात ते भरपूर करून दमलेली आहे आव्याला, म्हणजे केल्या तिनं भरपूर. असं असं तिचं माझं बोलणं होत असतं. तिच्या मोबाईलमध्ये आता बॅलन्स टाकलेला आहे ना आव्याला, मग होतं तिचं माझं बोलणं. दवाखाने भरपूर केला त्या आव्याला, पण फरक काय पडला नाही. खोकून खोकून पार गाळ झालाय तो पार. त्या तोंडात तर अजिबात तेजगी राहिलेलं नाही, चेहऱ्यावरती कसली तेजगी राहिले नाही, असं तोंड ओढून धरल्यासारखं झालंय. त्याला दवाखान्याचं नसेल. ते काय झालं माहिती आहे का, आता कसं आहे माहिती आहे का, मस्ती मला वाईट वक्त बोलतोय बरं का ती, पण समोरचं जे मला वाईट वक्त बोलतोय ना, जशी माझ्याविषयी त्यांची नियत आहे ना तशी माझी त्यांच्याविषयी नाही. माझी त्यांच्याविषयी कधी पण चांगलीच राहणार आहे आणि चांगलीच आहे आणि हमेशा चांगलीच राहणार. आणि ती सुखादुखात असली का ना, मला किती बी कुणी जरी काय हे ठेवली ना नावं, जरी ती दुखात असली ना, मी कायम त्यांची मदत करणार, कायम. मला किती का त्यांनी वाईट बोलू द्या, स्वार्थी म्हणू द्या, काही म्हणू द्या, मतलबी म्हणू द्या, कारण की मन आपलं निर्मळ आहे. माझं मन आहे ना निर्मळ आहे, निर्मळ. आणि निर्मळ मन ठेवूनच मी सगळ्यांसाठी करत असते. पण तिथं जर आता त्यांच्यासाठी करून बी तिथं मला स्वार्थी म्हणत असेल ना, देवावर विश्वास. आता हे बोलायचं म्हणजे माझ्या आईचं म्हणणं आहे की एवढा दवाखाना करून त्याला काही फरक पडाना झालाय, योग्यकडे लावल्यानंतरच तो नीट होणार. कारण की तिला माहिती आहे मी चांगलं चांगलं, म्हणजे विषय असा नाही की तिने केलं नाही, तिने बी दवाखाना केलेला आहे, तर दवाखाना भरपूर केला त्याच्याला, खोकला राहिलाय काय तर तिला म्हणलं बाहेर बसायचं बघ. त्यात विषय काय झाला माहिती आहे का, तिथं शेजारीच त्याने बांधकाम म्हणजे म्हणजे कॉन्ट्रॅक्टदार, ज्यानं कॉन्ट्रॅक्टदार घेतलंय ना, आता ह्या आव्याला म्हणजे कसं राब राब राबवून घेते ती, नेते ते सकाळचं आणि ते संध्याकाळी 8 वाजता घरी, कुत्र्यावाने काम करून घेते ते कोणा. कारण हे काय ते नुसतं घरच्याच माणसाला लय पोपटावासारखा बोलतो. आता माझं म्हणजे कसं आहे, मला ते एवढा का बोलतो माहिती आहे, कारण की मी त्याचं ऐकून घेते एवढं, त्याला बोलते पण आता सध्या ते आजारी असल्यामुळे मी काय त्याला जास्त काय बोलत नाही बरं का. ते काय बोलतो नाही तेवढं मी ऐकूनच घेते या, कारण की ती आहे सध्या दुखात आजारी आहे जरा ते, त्यामुळे त्याला जाऊ द्या, त्यांना आपलं मन दुखू द्या, आपल्याला काय त्याचं मन नाही दुखवायचं जास्त वाईट वाटतं बोलून. तर ती बाहेर घरातल्याच माणसाला बोलतो, बाहेरच्या माणसं त्याचा लय फायदा घेते ती. त्याला नेलं ना 9 वाजता, त्याला 8 वाजताच कामावर आणते ती.
मग असंच तिथं शेजारीच बांधकाम घेतलेलं आहे त्या कॉन्ट्रॅक्टदारानं. आणि एकटाच गवडी, आपलं एकटाच एकटाच बिगारी, हे एकटाच आणि गवंडी एक. ह्यानं एकट्यानं इटा बी द्यायच्या, सिमेंट बी द्यायचं, सगळं द्यायचं, राब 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 रागायचं. त्याला म्हणते बाबा तुझं, त्याला मग चांगलं सांगायचा आम्ही प्रयत्न करतो की तुझं नवीन शिक्षण झालेलं आहे, जरा डोक्यावरती लोड टाक, कुठेतरी चांगल्या कामाला लाग, असलं गदाडे काम सोडून दे, लोक मग तुझा फायदा घेणार नाही. ते लोकांचं भलं करण्याच्या ऐवजी आहे ना तू स्वतःचं भलं करून घे, असं आपण चांगलं सांगतो, पण नाही ते ऐकत चांगलं, चांगलं नाही ते ऐकत. मग जिथं कॉन्ट्रॅक्ट घेतलेला आहे का तिथं काय माहिती आहे का, जुनी पूर्वीची, मग जिथं जे आम्ही राहत होतोय ना आता, जिथं आमची घर आहेत ना आता सध्या आम्ही राहतोय ना त्या जाग्यात, त्या जाग्यात आहे ना जुन्या पूर्वीचा मशन वाटा होता म्हणते ते. जुनी पूर्वीची जी लोक होते ना, म्हणजे आमची जी आजी आजोबा त्यांच्या काळातला हे खेळ आहे, तेव्हा तिथं आहे ना पूर्ण मसन वाटा होता, मसन वाटा. मग ही लोक दुसऱ्या गावावरनं दुसऱ्या गावा, मग दुसऱ्या गावावरनं तिसऱ्या गावावर आलेली, जगत जगत जगत. तसंच आमची आजी आजोबा ही जगत आलेले होते ह्या गावाने. मग इथं सेटल झाले. मग आता समाज मंदिर, प्रत्येक समाजाचं आपलं आपलं मंदिर असतं, तसंच आमच्या इथं समाज मंदिर जुनं होतं. आता समाज मंदिरापाशी तुम्हाला सांगते, जी पहिल्या जी मसन वाटा जी होता ना, पहिल्या लोकांचं काय करायचं माहिती आहे का, जे आस्तक असतात का नाही, आस्तका जे मोठे मोठे लोक होते, ज्यांची जी आस्तक असतात ना, आस्तका, ती आस्तका पहिली पुरून ठेवायची आणि पुरून ठेवून त्यांचं पायाचं पाऊल ती साशा करून असं सिमेंटनं त्याची छोटंसं मंदिर करायची, मंदिर करायची. ही पूर्वीचे लोक असे करायचे. पण आत्ता सध्याच्या लोकांनी काय केलं माहिती आहे का, जिथं देवाचं स्थान आहे, जिथं मंदिर येतं, तिथं मंदिर सुद्धा ठेवलं नाही. मग त्या आस्तकांचा तर विषयच येत नाही काय, ते आस्तकात तर इकडची तिकडं आणि तिकडची इकडे घालवून टाकलेली आहे ती. पण जिथं हे आहे ना, जिथं देवाचं मंदिर आहे, जिथं स्थान आहे, ही सुद्धा लोकांनी ठेवलेलं नाही. एक झाड बाग चालतं रस्त्याच्या कडेने ठेवलेलं नाही. मग इकडची तिकडं आणि तिकडची तिकडे सगळं गेले लोक. मग ज्या माणसाचं आता जिथं ही बांधकाम जिथं चालू आहे, ज्या माणसाने ही कॉन्ट्रॅक्ट घेतलं आणि ज्या माणसाचं काम चालू आहे तिथं ही आव्या कामाला गेलेला. म्हणजे आदल्या दिवशी आव्या कामाला गेला आणि जी दुसऱ्या दिवशी जी आव्या जी आजारी पडलाय ते बेफान त्याला दवाखाना बी केलं आणि सगळं केलं, त्याला काय फरक पडाना झालाय. त्याचं तोंड बाकी हिडिओमधून असं वडून धरल्यासारखं झालेलं आहे, वडून धरल्यासारखं त्याचं तोंड झालेलं आहे. आता बघितलंय मी, त्यात मला बी एक चुरू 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 बोलतोय ती. बोलायचं म्हणलं मी सुद्धा त्याला लय बोलीन बरं का, बोलायचं काय नाही, पण चला जाऊ दे, त्याला काय बोलायचं ते बोलू दे. म्हणजेच माझ्याविषयी कोण किती वाईट करतं, कुणाच्या माझ्याविषयी कुणाच्यात किती स्वार्थपणा किती ही मी बघत नाही. पण मी ज्यांच्यासाठी बी करणार ना त्यांच्यासाठी मन मोकळं करणार. आणि जर माझ्या आईला वाटत असेल ना की आव्या तिच्यापाशी, आव्याला तिच्यापाशी बरं वाटा नाही, माझ्यापाशी लावल्याव, मी दवाखाना केल्याव किंवा पोलिस कुठंतरी बाहेरचं बघितल्यावर त्याला बरं वाटेल, तर मी माझ्या आईसाठी करायला तयार आहे. काय हरकत नाही मला, काही हरकत नाही मला. कारण की आपलं मन मोकळं आहे. आपण कुणाविषयीच मनात पाप ठेवून किंवा असं असं वाईट ठेवून कधीच कुणासाठी करायचा मी प्रयत्न केला नाही. आणि तुम्ही आम्ही तर नावं ठेवणारच आहे. हा समाज, ही माणसं, नातलग कशासाठी असतं? फक्त नावं ठेवायसाठी असतं. आणि वरचा परमेश्वर कशाला असतो माहिती आहे का? ते आपल्याला साथ द्यायला असतो. ते आपल्याला सुखात दुखात प्रत्येक संकटात तोच आपल्याला साथ देणार असतो. आणि मी आत्ता इथून पाठीमागचं मी सांगत नाही बरं का, पण इथून पुढचं जे माझं जीवन आहे ना हे फक्त परमेश्वराच्या आधारावरती आहे. माझा सगळा विश्वास आपला परमेश्वरावर आहे. आता नवऱ्याला तर मी म्हणलं बरं का, नवऱ्याला मी म्हणलं की असं असं आहे म्हणती, आव्याला किती दवाखाना केलं किती काय केलं तर त्याला फरक पडणार आहे. आता शेवटी त्याला तुझ्याकडंच लावू का काय दवाखान्यासाठी, किंवा नाही तर कुठेतरी बाहेरचं बघता त्याला बरं वाटायला लागलंय, त्याला बरं नाही, लय खोकतो या, लय त्याची तब्येत खराब झाली आहे. खराब तर झाली बरं का, त्याची तब्येत दिसून येतं या, तब्येत लय खराब झाली त्याची, काय करावं काय डोकं चाला नाही माझं. ते त्याच्याबद्दल आणि त्यात ती भ्याकाड, दवाखान्याला भ्याकाड, कुठं जायला यायला भ्याकाड, तीच मुलकाचं भेकडं, तर ते काय करायचंय बघा. म्हणलं तुमच्या इच्छानुसार होय. त्यात मी नवऱ्याला म्हणलं असं असं आहे म्हणते म्हणलं, तर मला माझा नवरा म्हणला की बाबा तुमच्या भावा बहिणींच्या मध्ये मी काय बोलू शकत नाही म्हणला, तुम्हाला जे योग्य वाटेल ते तुम्ही करा. तुझ्याकडून बोललं तर त्यांना राग, त्यांच्याकडून बोललं तर तुला राग. आणि एवढं एवढं तू जरी करते म्हणलं, तू सगळ्यासाठी करते, तू एवढं हे करते, पण तुझी जाण कोणी ठेवतं का? आता हे तुझ्या विचारानं बघ, असं माझा नवरा मला म्हणला.
तर एका दृष्टिकोनातून माझ्या नवऱ्याचं बरोबर आहे, त्याचं काही चुकत नाही. कारण माझ्या प्रत्येक वेळा हेच झालेलं आहे ना, ज्यासाठी केलंय त्यांनी शेवटी मला नावं ठेवल्यात. आता ते आव्या किती बोलतोय मला, किती चुरू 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 बोलतोय, किती त्याचं तोंड सुटलंय, किती तोंड सुटलंय त्याचं. पण हाय आजार आहे म्हणून आपलं गप्प पडते. जाऊ द्या मरू दे, कुठं त्याला वाईट वक्त बोलायचं, कुठं काय करायचं, आधीच हाय आजार आहे. आणि ते म्हणतात ना, म्हणाय ना, 32 दातातला एकतरी माणसाचा दात लागतो. त्यामुळे कुठं नादी लागत बसायचं, कुठं काय त्याला बोलायचं. आईचं माझं बोलणं झालं तर मी म्हटलं बघ तुला जे योग्य वाटेल ते तू कर, तू प्रयत्न कर म्हणलं आधी. नाही आता चालतंय म्हणलं. शेवटी मी तर कधी कुणाला काय नाही म्हणलेलं नाही, किंवा कोणाचं करा धराय बी नाही म्हणलेलं नाही. करा म्हणलं आपल्या परमेश्वरानं आपल्याला आपल्या परमेश्वरानं शिकवलं. आपल्याला कोणी वाईट चितलं तरी चालेल, आपण कोणाला वाईट चितायचं नाही. आपल्या ज्यानं होता व्हायला आपण करत राहायचं, असं आपल्या परमेश्वरानं सांगितलेलं आहे. बघू आता. आणलं होतं नवऱ्यानं फुटाणा खायला, ते खाती खाल्लं, असू द्या. डोळा लागला तर चांगली झोप लागली होती मला गाढ. त्यात आबाळ आलंय मैदान, वातावरण बिले डेंजर आहे. गरम होतं आता सकाळचं, संध्याकाळचं गार लागतंय, असं होतंय. असू द्या, चला बघू आता काय होतंय काय नाही त्यांचा विचार. आपण काय बोलणार आहे, जास्त नाही काय बोलू शकत.